अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज आपण अमावस्येला कर्पूर होम कसा करायचा आणि त्याचबरोबर तो कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच घरात बऱ्याच ठिकाणी अडचणी असतात आणि बऱ्याच प्रमाणे कटकटी होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे. तर अशा वेळी जर आपण कर्पूर होम केला तर त्याचा आपल्याला खूप सकारात्मक बदल दिसून येतो. तर बऱ्याच जणांना माहिती असेल, जे लोक नियमित केंद्रात जात असतील त्यांना तर माहितीच असतं की कर्पूर होम हा आपण प्रत्येक अमावस्येला करतच असतो. तर आपल्या घरात जर कुठल्याही प्रकारची कटकट असेल, आपल्या घरात जर मोठ्या प्रमाणात नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपण कर्पूर होम केला तर याचा आपल्याला नक्कीच लाभ होईल. तर आता जे बरेच जण कर्पूर होम करत असतात त्यांना या कर्पूर होमाचा जो काही लाभ होतो, जो काही आता बऱ्याचशा स्वामी सेवेकरांना माहिती आहे की आपण प्रत्येक अमावस्येला कर्पूर होम हा करत असतो. पण ज्यांना कोणाला माहिती नसेल तर जे जुने स्वामी सेवेकरी असतील त्यांना माहितीच आहे की कर्पूर होम कसा करायचा आणि का करायचा, आणि त्यांनासुद्धा या कर्पूर होम केल्याचे चांगलेच अनुभव आलेले असतात. तर आज आपण कर्पूर होम कसा करायचा याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कधी कधी काय होतं, आपण बऱ्या प्रमाणावर चांगले कामं करतो किंवा चांगल्या मनाने बरेचसे चांगले कामं करत असतो, तर अशा वेळेस आपल्या कामाला यश येत नाही किंवा आपल्या घरात आपल्याला नकारात्मकता दिसून येते. जर आपण कुठलंही चांगलं कार्य करायला गेलो तर ते सफल होत नाही. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा समस्यांसाठी आपण कर्पूर होम हा प्रत्येक अमावस्येला करायलाच पाहिजे. तर तो कसा करायचा आपण बघूया. आता बघा, जून महिन्यातील अमावस्या ही 24 तारखेला म्हणजेच मंगळवारीच सायंकाळी 7 वाजता चालू झालेली आहे आणि आज 25 जून म्हणजेच बुधवारी ही अमावस्या दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होणार आहे. हा उपाय आपण 25 तारखेला बुधवारी करायचा आहे. तर तो कशा प्रकारे करायचा हे आपण जाणून घेऊया. सर्वात आधी आपल्याला जर हा उपाय आजपासून सुरू करायचा आहे तर आपल्याला काही अडचण असेल, विटाळ असेल तर आपण तुमच्या घरात जर तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल किंवा तुमचे मिस्टर असतील तर त्यांना तुम्ही किंवा तुमच्या सासूबाई असतील, आणखी इतर कोणी व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगा. त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगा, जेणेकरून तुमची ही तर कोणालाही आपण ही सेवा करायला सुरुवात करायला घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा करायला सुरुवात केली तरी चालेल. आणि त्यानंतरच्या म्हणजे पुढच्या आणि त्यानंतर जेव्हा केव्हा आपण देवपूजा करू शकू त्यावेळेस आपण ही सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजे या सेवेत खंड पडणार नाही किंवा ही सेवा तुमची थांबणार नाही. आणि जर तुम्हाला ही सेवा करणं शक्यच होत नसेल, तुमच्या घरात जर कोणीच असं करणार नसेल तर तुम्ही हा महिना सोडून येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या अमावस्येपासून ही सेवा सुरू केली तरीही चालेल. आता ही सेवा करण्यासाठी, हा कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी लागणार आहे ते नारळ. तर हे बघा, असं नारळ आपल्याला एक घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला कापूर हा भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे अशा प्रकारचा. तर कापूर हा आपल्याला याच्यामध्ये कापराच्या वळ्या साध्या कापरामध्ये जशा गोल वळ्या येतात तशा याच्यामध्ये येत नाही. याच्यामध्ये असे वेगवेगळे तुकड्यांमध्ये कापूर येतो. तर अशा प्रकारचे 7 कापूर मी घेतलेले आहेत. आता आपण या पूजेमध्ये किंवा या सेवेमध्ये किंवा पूजेमध्ये भीमसेनी कापूरच का घ्यायचा, तर याचं वैज्ञानिकदृष्ट्या कारण असं आहे, आपण जो साधा कापूर वापरतो किंवा दुसरा जो काही कापूर वापरतो त्याच्यामध्ये असा एका प्रकारचा वायू असतो की ज्याच्यामुळे आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो. भीमसेनी कापूर असतो त्यामध्ये आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक शक्ती आहे ती घालवण्याची त्याच्यामध्ये ताकद असते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास हा भीमसेनी कापूर अतिशय उपयुक्त असा ठरतो. तर इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, मी हा जो दिवा लावून ठेवत असते देवाजवळ, त्याच्यावरती हे जे बाऊल आहे याच्यामध्ये सुद्धा भीमसेनी कापूरच टाकलेला असतो किंवा त्याची बारीक केलेली पूड टाकलेली असते आणि त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात मी पाणी टाकत असते, जेणेकरून जास्तीत जास्त वेळ या भीमसेनी कापुराचा वास हा सर्वीकडे दरवळत असतो. तो जो साधा कापूर असतो तो वापरल्याने आपल्या घरामध्ये बऱ्या प्रमाणात जीवाणू असतात, तर जे आपल्याला दिसत नाही, तर त्यामुळे आपल्या घरात बऱ्यापैकी आजार येऊ शकतात, मुलं आजारी होऊ शकतात. या कापुरामध्ये नकारात्मक शक्ती घालवण्याची ताकद तर आहेच, पण आपल्या घरामध्ये जे काही जीवाणू असतात ज्याच्यामुळे आपल्या घरातील व्यक्ती किंवा छोटे मुलं हे आजारी पडतात, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण भीमसेनी कापूर, तर त्याच्यासाठी जर आपण भीमसेनी कापूर वापरला तर अतिशय उत्तम. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा बऱ्या प्रमाणात लोक खिशामध्ये कापूर टाकून ठेवायचे किंवा आपल्या कपड्यांवरती भीमसेनी कापूर टाकून ठेवायचे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे आजार आपल्याला होणार नाही. आता बघा, या उपायासाठी आपल्याला हे नारळ लागणार आहे. तर हे नारळ आपल्याला या उपायासाठी आपल्याला हे एक नारळ लागणार आहे. आता मी इथे अशा प्रकारचं पूर्ण हे नारळ घेतलेलं आहे. इथे हे अशा प्रकारचं असंच असं नारळ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्हाला जर याचे पूर्ण हे केस काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, जेणेकरून ते प्रॉपर नारळावरती आपण ती सेवा करू शकू. कारण अशा जर आपण कर्पूर होम करत असू तर नारळावरती जे जे केस आहे ते जळून जातात. त्यामुळे जर आपण नारळाचे सर्व केस काढून टाकले तर नारळ जळल्यासारखे दिसणार नाही, त्याचा मधला जो भाग आहे तो जळलेला दिसणार नाही किंवा ते जास्त खराब होणार नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता ही नारळ, हे असं नारळ आहे. ही नारळाची जी काही शेंडी आहे ही आपल्याला देवाकडे ठेवायची आहे आणि असं नारळ आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे. हे मी फक्त दाखवण्यासाठी हातामध्ये घेतलेलं आहे, पण आपण सेवा करताना म्हणजे हा उपाय करत असताना एखादी प्लेट घ्यायची आहे, स्टीलची, तांब्याची किंवा पितळेची, आणि त्याच्यावरती ही नारळ ठेवायचं आहे. सोबतच आपण ह्या 7 वळ्या घ्यायच्या आहे भीमसेनी कापराच्या. तर आता इथे मी या प्लेटमध्येच हे नारळ ठेवून घेणार आहे. आता मी इथे हे नारळ खाली घेतलेलं आहे, कारण वरती देवघराजवळ जर ठेवलं तर त्याचा सर्व धूर हा देवघरावर जातो, म्हणून मी नारळ इथे खाली ठेवून घेतलेला आहे. आपण अशाच प्रकारे बाजूला किंवा देवाच्या समोर अशाच प्रकारे देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये अशा प्रकारे नारळ ठेवून घ्यायचा आहे. आणि आता बघा या नारळावरती मधोमध आपल्याला मी इथे कापराची वळी ठेवून घेणार आहे आणि ते पेटवून घेणार आहे. आता बघा मी इथे ही कापराची एक वळी पेटवून घेतलेली आहे आणि ही पेटत असतानाच आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याप्रमाणे मंत्र जाप करायचा आहे. आणि ज्यावेळेस आता दुसरी कापराची वळी पहिली जी यानंतर ही कापराची वळी संपत आली की यानंतर लगेच ती संपायच्या आधीच आपल्याला दुसरी कापराची वळी त्याच्याच बाजूला ठेवून घ्यायची आहे. हे दुसरी कापूरवळीसुद्धा मी ठेवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप परत करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आता ही दुसरीसुद्धा कापूरवळी संपत आलेली आहे. त्यानंतर मी तिसरी ठेवून घेतलेली आहे आणि परत याचप्रमाणे आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरात जर एखादं लहान मूल असेल मुलगा असेल, मुलगी असेल किंवा इतर कोणी व्यक्ती असतील तर त्यांनासुद्धा आपण या सेवेमध्ये घेऊ शकतो किंवा हा कर्पूर होम करायला लावू शकतो. त्यांनासुद्धा तुम्ही या सेवेमध्ये घेऊन बसू शकता, कारण या कर्पूर होमाचे खूप असे फायदे आहेत. कर्पूर होम केल्याने खूप सकारात्मकता बाहेर पडते आणि याचा आपल्या जीवनावर चांगलाच परिणाम होतो. त्यामुळे ज्या लोकांना ही सेवा करावीशी वाटत असेल त्यांना तुम्ही नक्कीच आपल्यासोबत या सेवेमध्ये घेऊ शकता, नक्कीच ही सेवा करायला लावू शकता. आता यानंतर मी परत ही कापराची वळी संपत आलेली आहे, त्यानंतर परत दुसरी ठेवून घेणार आहे. आता परत आपल्याला श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. चौथी वळीसुद्धा संपत आलेली आहे. त्यानंतर ही पाचवी वळी मी इथे ठेवून घेत आहे. त्यानंतर परत आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप करायचा आहे. त्यानंतर आता ही सहावी वळीसुद्धा मी ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा आपल्याला परत जाप करायचा आहे. आपण ही सेवा करत असताना, हा कर्पूर होम करत असताना या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की कर्पूर होम चालू असताना पहिल्या वळीपासून ते शेवटच्या वळीपर्यंत म्हणजे आपले सातही कापुराच्या वळ्या जळेपर्यंत आपल्याला तो जे आपण प्रज्वलित केलेले कापूर आहे ते विझायला नको, याची आपण काळजी शेवटच्या सातवी वळी संपेपर्यंत घ्यायची आहे. तर बऱ्याच वेळेस असंही होऊ शकतं की आपल्या एक दोन कापुराच्या वळ्या आपण व्यवस्थित जाळलेल्या असू किंवा प्रज्वलित केलेल्या असू आणि चौथ्या किंवा पाचव्या कोणत्याही एका वळीच्या वेळेस आपला कापूर किंवा जे प्रज्वलित केलेले कापूर आहे ते विझू शकतात. तर काही हरकत नाही, आपण परत तुम्ही त्यानंतर परत त्याच्या पुढची कापुराची वळी जाळा आणि परत ते आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पण शक्यतो पहिल्या कापराची वळी प्रज्वलित करण्यापासून ते अगदी शेवटच्या सातवी कापराची वळी प्रज्वलित करण्यापर्यंत आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की ती वडी ते पेटवलेला कापूर हा विझणार नाही. आणि हे सातही कापूर जाळेपर्यंत आपण याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायचे आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ही सेवा करत असताना, हा कर्पूर होम करत असताना आपल्याला कुणासोबतही मध्ये बोलायचं नाही. तर हे बघा, ही जी आपली काही सेवा आहे याला जास्तीत जास्त 10 किंवा 15 मिनटं आपल्याला लागू शकतात. तर यासाठी आपले जी काही कामे असतील ते आपण लवकर उरकून घ्यावी किंवा आपले कामे आवरून झाल्यानंतर आपण आरामात ही सेवा करू शकता.
आणि त्यानंतर आपण शांततेत एकांतात हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि कोणासोबतही मध्ये आपल्याला बोलायचं नाही आणि मन एकाग्र करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासोबतच बऱ्याच वेळा असंही होऊ शकतं की आपण कर्पूर होम करत असताना नारळ फुटू शकतं किंवा त्याला तडा जाऊ शकतो. तर असं जर काही आपल्यासोबत झालं किंवा आपण अशा वेळी अजिबात घाबरून जायचं नाही. ते जे काही तडा गेलेलं नारळ असेल तर ते आपण वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्यायचं. आता समजा तुम्ही जर या अमावस्येपासून कर्पूर होम करायला सुरुवात केली आणि पुढच्या अमावस्येपर्यंत ते नारळ जर तुमचं खराब झालं नाही किंवा त्याला तडा गेला नाही तर त्यापुढे सुद्धा तुम्ही याच नारळावरती ही सेवा करू शकता, हा उपाय करू शकता. नारळ जर चांगलं असेल तर आपण पुढच्या अमावस्येला सुद्धा तेच नारळ वापरलं तरी काही हरकत नाही आणि जर खराब झालं असेल तर ते वाहत्या पाण्यात आपण प्रवाहित करून द्यायचं आणि परत नवीन नारळ घेऊन आपण त्यावरती हा उपाय करायचा आहे. आणि जर का आपलं नारळ खराब झालेलं नसेल पण ते तुम्हाला दुसऱ्या महिन्यात पुढच्या अमावस्येला चेंज करायचं असेल तर तुम्ही ते बदलवून दुसरं नारळ नवीन घेऊ शकता आणि जे आधीचं नारळ आहे ते फोडून तुम्ही ते प्रसाद म्हणून घेऊ शकता.
तर आता इथे तुम्ही बघू शकता नारळात हे असं नारळ आहे. नारळाची जी काही शेंडी आहे ही आपल्याला देवाकडे ठेवायची आहे आणि असं नारळ आपल्याला देवासमोर ठेवायचं आहे.
फक्त या नारळाचा तुम्ही कुठल्याही तिखट पदार्थ बनवू नका, म्हणजे जसं चटणीत किंवा एखाद्या भाजीत त्याला वापरू नका.
मी फक्त दाखवण्यासाठी हातामध्ये घेतलेला आहे.
एखादा लक्षात असू द्या, यापासून आपण फक्त गोडाचाच पदार्थ बनवायचा आहे, तिखट कुठलाही पदार्थ आपण बनवायचा नाही.
तर आपण सेवा करत असताना, उपाय करत असताना एखादी प्लेट घ्यायची आहे, स्टीलची, तांब्याची पितळेची आणि त्याच्यावरती ते नारळ ठेवायचं आहे.
हा उपाय आपण कंटिन्यू कसा करायचा, तर आज अमावस्या आहे, आजपासून रोज आपण कर्पूर होम करणार आहे. तर अमावस्येपासून दररोज संध्याकाळच्या वेळेला आपण हा कर्पूर होम करू शकतो. सतत 41 दिवसांची अशी ही सेवा आहे. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. 41 दिवस जर आपण ही सेवा कंटिन्यू करत राहिलो, आज अमावस्या आहे, आजपासून आपण ही सेवा करत राहिलो, आजचा पहिला दिवस, परत पुढच्या 15 दिवसांनी पौर्णिमा येईल, त्यानंतर परत अमावस्या येईल. म्हणजे जर आजपासून कंटिन्यू तुम्ही जर ही 41 दिवसांची सेवा केली तर तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होईल. त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुम्हाला जे काही मानसिक, शारीरिक, आर्थिक कुठल्याही प्रकारच्या समस्या, म्हणजे जर आपलं घर प्रसन्न असेल तर कुठल्याही प्रकारच्या समस्या किंवा संकटे आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. पुढचे 41 दिवस म्हणजे आजपासून, आज अमावस्या आहे, आजपासून पुढचे 41 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच याचे चांगले अनुभव येतील. तर आज अमावस्या आहे, आजपासून जर तुम्ही ही सेवा करत असाल तर अतिशय उत्तम. पण जर तुम्हाला वेळ नसेल मिळत तर इतर कुठल्याही दिवशी तुम्ही जर ही सेवा केली तर तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर असा कुठलाही नियम नाही की तुम्ही आजच ही सेवा केली पाहिजे का याच दिवशी ही सेवा केली पाहिजे. तुम्ही कुठल्याही दिवसापासून ही सेवा करायला सुरुवात करू शकता. समजा जर एखाद्या वेळेस आपल्या मनात नकारात्मक विचार येत असतील तर अशा वेळेससुद्धा एखाद्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपण अशा प्रकारचा कर्पूर होम केला तरीही चालतो.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला एखाद्या दिवशी कुठली अडचण आली, तुम्ही बाहेरगावी गेले, विटाळ असेल तर अशा वेळेस तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडून ही सेवा करून घेऊ शकता. अशा प्रकारचा हा कर्पूर होम तुम्ही आजपासून नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. अशी ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी ही प्रभावी सेवा आहे ती तुम्ही नक्की करून बघा. परत भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.